कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लांजा येथील ऋण पराटकरवाडीतील सोन्याचा मुद्देमाल हस्तगत. मुंबई सांताक्रूझ येथून पोलिसांची कारवाई. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात. वॅगनरने ट्रकला पाठीमागून दिली धडक. रत्नागिरी पोलीस दलाची तिरंगा रॅली. हर घर तिरंगा अभियानांतर्गत उपक्रम. आणि केर भेंगुर्ली ग्रामपंचायतचा पारंपरिक आंबा संवर्धन उपक्रम. माझी वसुंधरा अंतर्गत नवकल्पना. पाहुयात सविस्तर वृत्त. लांजा तालुक्यातील द्रोण पराटकरवाडी येथून चोरीला गेलेल्या तब्बल तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल लांजा पोलिसांनी मुंबई सांताक्रूझ येथे कारवाई करून हस्तगत केला. या प्रकरणात संशयित ऋषिकेश अंकुश पराटकर याला अटक करण्यात आलाय. प्रारंभी प्रणय संजय पराटकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयितानं घराचे कुलूप चावीने उघडून पाच ग्रॅम वजनाची सोन्याची चैन चोरली होती. त्यानंतर दुसऱ्या शेजाऱ्यांनीही सोन्याची गंठण चोरीला गेल्याची तक्रार दिली. तपासादरम्यान ऋषिकेश पराटकरने दोन्ही चोरीची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्या कबुली जबाबानुसार मुंबईत जाऊन मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक होत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात वैद्यकीय महिला अधिकारी डॉक्टर पल्लवी पळशीकर यांचा जागीच मृत्यू झालाय. महाडकडून पुण्याकडे जाणारी वॅगनर कार वेगानं जात असताना तिने मालवाहू ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत डॉक्टर पल्लवी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले डॉक्टर विशाल रमेश बडे हे देखील गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय. महामार्ग वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतलं. मुंबई गोवा महामार्गावर अपघातांची मालिका कायम असून स्थानिकांनी वाहतूक नियमांचं पालन आणि रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी पावलं उचलण्याची मागणी केली आहे. दोडामार्ग तालुक्यातील केर भेकुर्ली ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अभियान सिक्स पॉईंट झिरो अंतर्गत पारंपरिक आंब्याचे वाण टिकवण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली आहे. पूर्वी गावात मिशियाळ, मोडका यांसारखे चवदार आणि रसाळ गावठी आंब्यांचे वृक्ष मुबलक होते. मात्र काळाच्या ओघात बहुतेक वृक्ष नष्ट झाले. आता उरलेल्या प्रजातींचे संवर्धन करण्यासाठी पारंपरिक वाण कलम उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केर गावातील चव्हाटा मंदिर येथे कृषी अभ्यासक चंद्रशेखर सावंत, रोपवाटिका अभ्यासक सुनील देसाई, कलम तज्ज्ञ महेंद्र मोरजकर आणि कृषी अधिकारी खडपकर यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना कलम बांधणी, वाढ आणि संगोपन याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमामुळे गावठी आंब्याच्या दुर्मिळ वाणांचे अस्तित्व जपण्यास मदत होणार आहे.
त्याला वारंवार हात लागत राहिला ना आपला.
माझा गाव हा डोंगर कपारीमध्ये येतो. माझ्या गावात अनेक मोठमोठे वृक्ष आजही आहेत. मात्र काही वृक्ष हे काळाच्या ओघात म्हणा किंवा जीर्ण होऊन म्हणा नष्ट होत चाललेले आहेत, ज्यामध्ये आंब्याचं उदाहरण सांगता येईल. मी जेव्हा ज्येष्ठांसोबत गोष्टीला बसतो त्यावेळी आवर्जून ज्येष्ठ सांगतात की अमुक आंबा होता तो फार छान लागायचा, मात्र तो मोडून गेला. आत्ता सुद्धा काही असे आमचे मोठे मोठे आंबे आहेत जे आत्ता जर जपलं त्यांचं वाढ नाही तर भविष्यात या जातीचे आंबे आम्हाला खायला मिळणार नाहीत. म्हणून आम्ही सगळ्यांनी एक प्रयत्न केला की जे आता मोठे आंबे आहेत त्यांची कलमं करायची, जेणेकरून ती जातही टिकेल आणि जी जुनी गोडी आहे ती गोडी पुढच्या पिढीला सुद्धा मिळेल. या निमित्तानं हा आमचा एक प्रयत्न आहे.
हर घर तिरंगा अभियानांतर्गत रत्नागिरी पोलीस दलामार्फत पोलीस मुख्यालय रत्नागिरी ते मारुती मंदिर आणि परत मुख्यालय असा भव्य तिरंगा रॅलीचा उपक्रम पार पडला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी शहरात देशभक्तीचं वातावरण दुमदुमून गेलं. या रॅलीत पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अपर पोलीस अधीक्षक महामुनी, राखीव पोलीस निरीक्षक कुळसंगे यांसह सत्तरपेक्षा अधिक पोलीस अंमलदारांनी सहभाग नोंदवला. रॅली दरम्यान नागरिकांमध्ये देशप्रेमाचा संदेश पोहोचवण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक बगाटे यांनी तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान प्रत्येकानं आपल्या घरावर तिरंगा फडकवावा असं आवाहन केलं. या उपक्रमामुळे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला शहर देशभक्तीच्या रंगात रंगलं. आगामी गोपाळकाला आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तळा पोलिसांकडून शहरातून भव्य रूट मार्च काढण्यात आला. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या आदेशानुसार हा उपक्रम राबवण्यात आला असून शहरातील बळीचा नाका, नगरपंचायत नाका, वरचा मोहल्ला, आसावरी नाका आदी भागातून मार्च काढण्यात आला. यात तळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Satish Gavai, P S I Vijay Patil, R C P प्लाटूनचे अठ्ठावीस जवान आणि स्थानिक पोलीस ठाण्याचे दहा कर्मचारी सहभागी झाले होते. सण शांततेत आणि जातीय सलोखा राखून साजरे करावेत, अनुचित प्रकार घडणार नाहीत याची काळजी घ्यावी असं आवाहन A P I Satish Gavai यांनी नागरिकांना केलं आहे. पोलिसांच्या रूट मार्चने शहरात सुरक्षिततेची भावना अधिक बळकट झाली आहे.
रायगड तालुक्यात रायगड प्रेस क्लबच्या वतीनं प्रगतशील शेतकऱ्यांचा अनोख्या पद्धतीनं शेताच्या बांधावर सन्मान करण्यात आला. गोपाळवटचे भाऊ डिके आणि कुडलीच्या सजोत पडवळ यांना हा पुरस्कार देण्यात आला. प्रांत अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी बापजाद्यांची शेती ही खरी दौलत आहे, ती विकू नका, नाहीतर पुढची पिढी माफ करणार नाही असं सांगत जमिनीचा पोत सुधारण्याचा आणि शेती योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर मनोज तलाठी यांनी कृषी पर्यटनातून अधिक रोजगार निर्मितीचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला कृषी अधिकारी महादेव करे, मिलिंद अष्टकर, अप्पा देशमुख, सुहास खरिवले यांसह मान्यवर आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाऊ डिके यांनी कुक्कुटपालन, भाजीपाला, नाचणी, खेकडा पालनातून आदर्श घालून दिलाय, तर संजोत पडवळ यांनी पपई लागवड, हळद, दुग्ध व्यवसाय आणि कृषी पर्यटनात भरारी घेतली आहे. रायगड प्रेस क्लबचा हा उपक्रम शेतकऱ्यांच्या मनात अभिमान निर्माण करणारा ठरलाय.
आज रायगड प्रेस क्लबच्या वतीने आम्हा उभयतांना मी संतोष आनंद पडवलो, माझी मिसेस संजोत संतोष पडवल यांना रायगड प्रेस क्लबच्या वतीने जो सन्मान शेतीच्या बांधावर जाऊन सन्मानित करण्यात आला, त्याबद्दल मी पत्रकारांचे मनो मनपूर्वक आभार मानतो. कारण हा सन्मान मिळण्यासाठी शेतीच्या बांधावर जाऊन त्यांनी फार मोठं एक शेतकरी चांगल्या प्रकारे पुढे निर्माण होऊन पुढील शेतकऱ्याची प्रगती होण्यासाठी एक प्रोत्साहनपूर्वक सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
मी ते सर्वसामान्य शेतकरी असून आज एक पत्रकार संघटनातर्फे हा पुरस्कार दिला गेला आहे. त्या पुरस्कारामुळे मी खूप सन्मानित झालेलो आहे. त्याचा उद्देश म्हणजे असा आहे, हा एक शेतकऱ्याला एक शेताच्या बांधावर पुरस्कार दिल्याबद्दल एक चांगला प्रोत्साहन मिळून पुढे का काम करण्याची त्याला ऊर्जा निर्माण होते आणि एक तालुक्यावर तालुक्या ठिकाणी एक चांगली ओळख निर्माण करून देण्याचं काम आणि देण्याचं कामही संघटना करत आहे. तर तरी असे हे पुरस्कार म्हणून एकाच नसून हा संपूर्ण तालुक्याच्या शेतकऱ्यांचा जो प्रगती शेतकरी आहे त्यांना पुढे कसा गौरव केला जात आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
प्रेस क्लबच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रगतशील शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर जाऊन सन्मानाचा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये पार पडला. आज रोहा प्रेस क्लबच्या वतीने तालुक्यातील दोन प्रगतशील कृतीशील शेतकऱ्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रगतशील शेतकरी नाचणी वरी पिकवणारे शेतकरी आमचे भाऊ डिके आणि प्रगतशील शेतकरी आमच्या भगिनी संजोताई पडवल या दोन्ही शेतकऱ्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे. त्यामागचा उद्देश एकच आहे की आजच्या तरुण पिढीला शेतीची गोडी लागावी आणि आपला शेती क्षेत्र वाढावा, व्यापक व्हावा. आणि ह्या कार्यक्रमामध्ये कृषी विभाग, त्याच्यानंतर कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी, त्याच्यानंतर दीपक फाउंडेशन, व्ही आर टीचे प्र प्रतिनिधी आणि पत्रकार सगळे एकत्र येऊन चर्चासत्रासारखा कार्यक्रम झाला. आणि पत्रकार, शेतकरी आणि विविध संघटना, कृषी विभाग विभाग जर आपण एकत्र झालो तर याच्यातून आपण चांगले व्यापक अशी शेतीबद्दलची चळवळ आपण उभी करू शकू. आणि हा कार्यक्रम आजचा खरंच खूप छान झालेला आहे. आणि मी पुन्हा दोन्ही आमच्या सन्मानित शेतकऱ्यांचं मी अभिनंदन या ठिकाणी करतो. आणि असा कार्यक्रम आपण चर्चासत्राच्या माध्यम माध्यमातून आपण घेऊया आणि चांगले शेतकरी आणि शेती क्षेत्र आपण वाढवूया.
पेण तालुक्यातील श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील मेढेखार गणपती उत्सव मंडळानं गेली तेरा वर्षे अखंड परंपरेनं मेढेखार ते पाली अशी दिंडी यात्रा आयोजित केली. यंदा या यात्रेत आठशे ते नऊशे महिलांचा पारंपरिक पोशाखात टाळ चिपळ्या आणि भक्तिगीतांच्या गजरात उत्साही सहभाग लक्षणीय ठरलाय. पालीत आगमनानंतर सर्व भाविकांनी श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतलं. मंदिर परिसरात गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष, ढोल ताशे, टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं. मार्गावर ग्रामस्थांनी यात्रेकरूंना पाणी आणि प्रसादाची व्यवस्था केली. मान्यवरांमध्ये शिवसेना नेत्या मानसी दळवी, जिल्हाप्रमुख राजा केणी, महिला संपर्क प्रमुख संजीवनी नाईक, उपसरपंच रसिका केणी, युवा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे आणि नगरसेवक संदीप दबके आदींची उपस्थिती होती. मेढेखार गणपती उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यशस्वी आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.